होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
और बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
और बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
वरना खुर्ची खाली करो,
खाली करो, खाली करो,
वरना खुर्ची खाली करो,
खाली करो, खाली करो.
या ठिकाणी आनंद बालाधरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आनंदी बालाधरे.
मित्रांनो नमस्कार. आजच्या आपल्या मोर्चाकरिता महाराष्ट्रातून सगळ्या रिजनमधून आलेले जवळपास तीनशे ते चारशे लोक इथे दिसत आहेत. नागपूरवरून आलेले, कोल्हापूरवरून आलेले, औरंगाबादवरून आलेले, नांदेडवरून आलेले, पुण्यावरून आलेले, नाशिकवरून आणि मुंबईवरून आलेल्या लोकांना लोकांच्या कृती समितीमार्फत मी स्वागत करीत आहे. आपल्याला आजच्या आंदोलनाची भूमिका माहितीच आहे. आपण एक सात ते आठ महिन्यापूर्वी श्री राजेश कुमार आणि राजेंद्र शिंदे यांनी इनिशिएटिव्ह घेऊन महाराष्ट्र कृती समितीची स्थापना केली. तशीच कृती समिती दोन हजार सतरामध्ये केली होती आणि दोन हजार सतरामध्ये त्याचं फळ आपल्याला मिळालेलं आहे.
हा, असं कसं करताय? जरा जरा वाढ दे असं. हा, असं.
परंतु दोन हजार सतराचं जे परिप जे शासन निर्णय मिळाला आहे त्यात शासनाने आपली वेतन व भत्त्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मात्र त्याच्यात एक गाडी टाकून ठेवली आहे की आपल्याला शासकीय दर्जा देण्यात येईल.
New authentication request.
तरी शासन
माणूस रे, माणूस रे.
त्या एका वाक्यामुळे आपल्याला
म्हणूनच की हे युट्यूबला टाकणार आहे, युट्यूबला टाकणार आहे, युट्यूबला टाकणार आहे, युट्यूबला.
सातवा वेतन आयोग बाकीचे लाभ आहेत
हो, सगळ्याचे फोटो दिसले पाहिजेत.
वेतन आयोग सुद्धा आपल्याला एप्रिल सतरा पासून लागू झाला. बाकी सगळ्यांना तो एक एक दोन हजार सोळा
New authentication request.
आपल्याला सव्वा वर्ष लेट लागू झाला. पण ते लागू करताना सुद्धा घरभाडे, वाहतूक भत्ता वगैरे आपल्याला जुन्याच्या प्रमाणेच देत आहेत. तर आपल्या ह्या प्रमुख मागण्या आणि शासकीय दर्जा मिळायला पाहिजे ही आपली एक प्रमुख मागणी आहे. याविषयी आपण मागे हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा नागपूर इथं मोर्चा काढण्याचं आयोजन केलं होतं, परंतु काही कारणाने ते काढता आला नाही तो मोर्चा. नंतर आपण फेब्रुवारीमध्ये सुद्धा इथे एक दिवसीय हे केलं होतं. शासनाने आपल्याला त्यावेळेस आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू, परंतु शासन हे आपल्याच
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसायचं आहे आपल्या चेअरवरती. थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहे.
आपल्याच राजकीय याच्यात मशगूल आहे, आपलेच कार्यक्रम राबवण्यात मशगूल आहे.
कॉल करून मध्ये
शासनाला फक्त निवडणुकीशिवाय किंवा स्वतः निवडून येण्याशिवाय काही दुसरं दिसत नाही. आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून आपल्याला बऱ्याच अपेक्षा आहेत, कारण दोन हजार सतराचं जे शासन निर्णय निर्गमित झालेला आहे ते शासन निर्णय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाच निर्गमित झाले आहे आणि फडणवीस साहेबांना आपल्या प्रश्नांची चांगल्या प्रकारे अभ्यास आहे, जाण आहे.
आपल्याला विनंती करतो की आपण खाली बसावे.
तर आपण अशी आशा करूया की फडणवीस साहेब इनिशिएटिव्ह घेऊन आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री.